यंदाची निवडणूक नायक विरुद्ध खलनायक अशीच होईल. हसन मुश्रीफ यांनी समरजित घाटगेंवरती अशा प्रकारे जोरदार निशाणा साधलेला आहे. कागलमध्ये घाटगे आणि मुश्रीफांमध्ये चांगली जुंपलेली आहे. पवार तुमसे बैर नहीं, घाटगे तुम्हारी खैर नहीं अशा प्रकारचं वक्तव्य मुश्रीफांनी केलं आहे.
पाटील यांनी असा उल्लेख केला की समरजित यांच्या संस्था चांगल्या आहेत, मात्र तुमच्या संस्था ह्या भ्रष्टाचाराने अ, बरबडलेल्या, असा उल्लेख जयंत पाटील यांनी केलेला आहे.
नाही केलेलं नाही त्यांनी. जयंत पाटील बोलूच शकत नाहीत.
ते संस्थांवर टीका केली.
नाही बोलू शकत नाहीत.
एकीकडं आपण जर पाहिलं, ज्यावेळेस तुमच्यावर कारवाई झाल्या होत्या त्यावेळेस ज्या कुटुंबानं तुमची ज्या पद्धतीने तुमच्या कुटुंबाची फरफड झाली होती संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिली, त्यावेळेस
मुश्रीफ साहेब, मुश्रीफ साहेब, ते म्हणतायत
कुणी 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 केली होती?
सुप्रियाताईंना प्रामुख्याने याच्यावर बोलताना असं म्हटलं, ज्या काही संस्था तुमच्या संस्था या संदर्भातच सुप्रियाताईंनी
कोण होतं यात? या मागं कोण होतं? या मागं कोण होतं?
समरजित घाटगे.
म्हणून ही नायक विरुद्ध खलनायक लढाई आहे.
जबाब देऊ अशा पद्धतीने.
हे बघा, आता निवडणुकीचा रिझल्ट कळवेल. आपण निवडणुकी आधी बोलणं बरोबर नाही. शेवटी कुठल्याही माणसाला आपण कमी लेखत नाही, परंतु पवार साहब से मेरा बैर नहीं, समरजित अब तुम्हारी खैर नहीं.